Good morning. आमच्या झाडाला बघा किती छान छान फुलं आली सकाळी सकाळी. चिनी गुलाबची उमलायची वाटतं अजून कळी. प्रत्येक कुंडीत आलेत. आणि हा Leo बघा, आणि खूप जेवण केलंय आज आणि त्याला खूप सुस्ती आली. घोरतोस का काय? सुस्ती आली, सुस्ती. कशा पोजमध्ये झोपलाय Leo. गट्टू गार गार आहेत तर लोळतोय. जास्वंदीची फुलं. काय Leo? <laughs> ओलं होतंय ना ते पोत माट्या. गुलाबाची फुलं. Leo पळाला पोतं घेऊन. वाव, कलर किती छान दिसतोय. चिवताईचं घरटं किती मोठं आहे. हा केवढा झुमका आलाय फुलांचा. वाव म्हणलं आमच्या चिनी गुलाबचं फूल. हे मी ऑनलाईन ऑर्डर केलं होतं झाड, वेगवेगळ्या कलरचे. छान कलर आलाय, मिक्स आहे थोडासा व्हाईट. आणि Leo बघा स्टिक खातोय. मन लावून काम चालू आहे Leoचं. Leoला लय आवडती ही स्टिक. सावकाश खा, जीप चावन. काय दिसलं? स्टिक कुठे? स्टिक स्टिक. बसा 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 बसा, सावकाश खा.
Leo बघा गाडीखाली झोपलाय असं, हळूहळू घुसलाय घुसलाय खाली, आता गुतून बसलाय खाली. येड्या घोड्या, तुला किती वेळा म्हटलं नीट झोपत जा. आहे अंतर Leo. <laughs> गुतून बसला होतास ना? ये चल बाहेर, बेल्ट खराब झालाय.
नवा
खराब म्हणजे कालची ती पेज सांडली. इकडं झोप चल, तिथं गुंततोस तू गाडीखाली गुंतून बसतोस. झोपला Leo, झोपला झोपला झोपला, परत झोपला बरं का Leo असं. त्याला हीच तेच ना, हीच जागा आवडती त्याला.
परत गुतायचं असं
काढलं होतं मी वडून ना,
त्याच्या खालून त्याला गार वाटते ना चांगलं.
सकाळी पाणी मारलेलं आहे ना. केस किती भारी उडत आहेत त्याचे. लोठ्या गुतून बसशील परत. कुठं गेलं तोंड? डोले उगलेच आहेत अजून. गोद्या गोद्या गोद्या. Leoची आवडती जागा आहे झोपायची. काय Leo जवळ बसून राहा म्हणतोय नुसता. Leoने परत जागा बदलली बरं का, परत जागा बदलली. आता गाडी खालीच घुसतोय. Leo Leo
सोनी गेली. ए सोनी कुठे गेली बघ. Leo Leo सोनी गेली,
अयो गुतलाय त्यो.
सोनी गेली, सोनी गेली, कुठे गेली ग?
Leo उठ उठ,
हे सोनी गेली तेव्हा.
असं लागन पाठीला, उठ. हे काय लाडे, उठ चल, उठ उठ, वडा नको उठ. माठ्या इकडं झोप ना, तुला जागा दुसरीकडे नाही का? हे काय पाय टाकीतो घुरतोच का काय? Leoची स्माईल बघा. खतरनाक स्माईल. परत झोपला बरं का. याला काही जमाना, याला इथंच आवडत आहे. गाडी बसायला असती का गाडी खाली झोपायला असती? हे Leo, गाडीत बसायला नाही आवडत याला, गाडी खाली झोपायला आवडतं.
Leo कुठे झोपलाय बघा, पागल Leo. जर्मन भाऊ, हा जर्मन भाऊ, भाऊ गुत्ताल. Leo Leoला ट्रॅक्टर खूप आवडतो. गेला गेला गेला. ट्रॅक्टरचं आणि Leoचं काहीतरी नातं आहे नाही का Leo? ट्रॅक्टर बघितलं काहीतरी होतं याला. <laughs> इकडे चल. तू ती सुमन मावशी आली बघ बरं. हो काका मारती तुला. आला ग, हो का आला, हो ना आलाय मग इकडं पुढं. <laughs> Leo बघा रानात गेलाय शिकरायला. आज आम्ही रानात झाडं लावलेत, फळझाडं, पेरू, आंबा, चिक्कू, नारळ, अजून ॲपल, बोरं. इथं ही अशी पूर्ण लाईन आणि Leo उभी आहे ती एक लाईन कडे कडेला. केली कशी? त्याला जाणवतंय नवीन काहीतरी. झाड लावलंय ना Leo, उलटी करशील, औषध टाकलेलं आहे झाडाला. अरे इथं पण लावलंय काय मध्येच
ॲपल बोर येते, डोक्याच्या वर नाही जाणार तिचा.
ॲपल बोर. चलो काही वास घेत बसवतो. Leo वडायला नको लावू, उलटी करशील खाल्लेलं सगळं.
हे पानं छान वाटतात ना. तिथलं एक झाड वेगळ्या प्रकारचं आहे का? 2-3 नंबरचं, 3 नंबरचं जास्त जरा डेरेदार वाटतंय.
ते ना 4 नंबरची.
हां
हा ती सोनपरी ना मग.
हां, सोनपरी, सोनपरी लय मोठी दिसते.
परत इथून पुढे बी 4 नंबरचं सोनपरी, 2 सोनपरी आहेत.
हां का. Leo Leo फिरतोय रानात.
मग तर नाही म्हणलं मग काय आलं मी तरी मग खातो मग. मग बी आणून मग पोळ्या नाही खात. पण मी जे जिवंत आहे तवर आणून देशील ना,
<laughs>
मी झोपायचो आणि मग तुम्ही घेऊन संध्याकाळी.
Leo तो ते जेवायला चाललाय बाहेर, आपल्याला नाही नेत. ए Leo,
रोपाच्या कडे कुठतरी उंदीर मेलेला एवढं एवढं त्याचा वास येत असतो.
उंदीर घुस, त्याला बरोबर वास येतोय. जर्मन भाऊ, जर्मन भाऊ लय वास येतो ना Leo. Sunset, wow. काय काय Leoची नाईट ड्युटी चालू झाली बघा. काय Leo, चल तिकडे बसायला चल. कसला तरी वास आला ना. उंच उड्या मारतोय Leo. कुठं पळतोस Leo? हळूच हळूच हळूच. का दमतो?
लोटू का पळतो? चलो bye, good night. Leo good night म्हण, चल म्हणला ना.